हॅलो, नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता घरात भाजीला काही नसेल तर अचानक काय करावं असा विचार पडतो. तर हे बघा, हे हिरवे मूग घेतले मी, का भिजत वगैरे अजिबात घातलेले नाही आहेत. तर हे हिरवे मूग घेतले मी, चांगल्या ओल्या कपड्याने असे पुसून घेतलेले आहेत. आता ते एक वाटीभर घेतलेले आहेत. आपण मुगाची आमटी करणार आहोत वेगळ्या पद्धतीने. आता हे मूग घेतलं आपण पहिले भाजून घेणार आहोत मध्यम गॅसवर. चांगले दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. छान भाजीला चव येते असे भाजल्यावर आणि शिजतात पण लवकर, कारण आपण अजिबात त्याला भिजत घातलेले नाहीये. चांगलं दोन तीन मिनिटं भाजून घेऊया व्यवस्थित. हे पाच तीन चार मिनिटं भाजलेले आहेत. मी चांगलं छान भाजून घेतलेला आहे. छान असा वास सुटलेला आहे. जास्त पण आपल्याला भाजायचे नाहीयेत. आता मी काढून घेते. आता हे ओ मूग आपण पहिलेच पुसून घेतलेले, त्यामुळे धुवायची काही गरज नाहीये. आता हे मी कुकरला लावून घेतेय. हे पहा, मी आता हे कुकरला लावून घेतेय. चांगल्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. एकदम व्यवस्थित असं शिजलं पाहिजे मऊसूत यासाठी. आता ह्याच कढईमध्ये आहे ना मी बघा, ह्याच कढईमध्ये मी हिरवी मिरची, शेंगदाणे, आलं आणि लसूण हे सगळं भाजून घेऊया. कुकर होईपर्यंत आपण याची तयारी करूया. थोडंसं तेल घालतीये. छान असं शेंगदाणे भाजून निघाले पाहिजेत. थोडंसं तेल घालतीये. आपण काही जास्त मसाल्यांचा वापर करणार नाहीये. आणि हेल्दी अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. उन्हाळ्यात गरमी होती त्यासाठी ही रेसिपी खूप छान असते, छान आहे. आपण मसाल्याचा पण जास्त वापर करणार नाही. हे पहा, आपले छान अशा मिरच्या पण आणि शेंगदाणे पण छान भाजून निघलेले आहेत. पूर्ण कलर चेंज झालेला आहे. आता काय करू, हे मी गॅस बंद करते आणि हे जरा थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये फिरून घ्यायचंय, मग बारीक करून घ्यायचंय. तोपर्यंत आपला कुकर पण होतोय. हे पहा, आपले हे हिरवे मूग चांगले मऊसूद असे शिजलेले आहेत पहा. आता हे जरा चमच्याने असे मॅश करायचे. थोडेफार असे मोठे मोठे पण राहिले पाहिजे, सगळेच नाही मॅश झाले पाहिजे.
आता छान असे आता मॅश झालेले आहेत आपले. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता गॅस चालू करते. हे बघा, हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. कांदा, लसूण, आलं, मिरची आणि शेंगदाणे हे सर्व आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं केलेलं नाही बघा, म्हणजे पेस्ट नाही केलेली, थोडं मोठं मोठं ठेवलेलं आहे. आता हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये थोडी मोहरी घालू, थोडं जिरं घालू, दोन्ही पण छान तडतडून द्यायचे. हे पहा, छान असं तडतडलंय. आता आपण हे वाटण केलेलं ते घालून घेऊया, चांगलं तेलात परतून घेऊया. त्याला काही वेळ लागत नाही, आपण पहिलं पण परतलेलंच आहे ते. सगळं तेलामध्ये आपण सगळं भाजून घेतलेलं होतं. छान असा बघा हे वाट वाटणाचा वास सुटलेला आहे छान. त्याच्यात आपण हळद घालूया. खमंग असा वास सुटलेला आहे. आपण आता मॅश केलेले हिरवं मुगाचं घालूया. वेगळ्या पद्धतीने केली बघा मी मुगाची आमटी. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे भाकरीबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्या. आणि ती जसजशी थंड होईल ना तस तशी ती घट्ट होत जाते, त्यामुळे पहिल्यांदा थोडी पातळच ठेवायची आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. किती छान असा कलर आलाय बघा आपल्या भाजीला. आता उकळी येऊ देऊया. हे पहा, आमटीला छान अशी उकळी आली आहे खळखळा. त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊ.
कोथिंबीर जरा जास्तच घाला, त्याची खूप छान चव लागते. आपण आहे ना याला आता तडका देणार आहोत. हे पहा, मी तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी घालू, थोडं अर्धा चमचा जिरं घालू, लसूण घालायचं आहे पाच सहा पाकळ्या छान ठेचून. चांगला तांबूस होईपर्यंत छान असं म्हणजे लसणाचा अर्क उतरतो. कढीपत्ता घालायचा आहे. असं तडक्याने खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला जर माझी आमटीची रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या रेसि नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता वरून तडका देऊया. हे पहा, छान असे आपली मुगाची आमटी तयार.